akola जिल्ह्यातील अकोट लोहारी रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं अकोट तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन केलं. दर्जेदार काम सुरू न झाल्यास गावकऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. काळ्या गिट्टीऐवजी मुरूम मिश्रित गिट्टीचा वापर, यात वापरण्यात येत असलेले डांबराचे प्रमाण अत्यल्प असल्यामुळे सदर रस्त्याची दुरावस्था काही कालावधीतच होणार असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. यामुळे नागरिकांनी रस्त्यावर उतरून अकोट सार्वजनिक बांधकाम अभियंत्यांना याआधी देखील अवगत केलं होतं. त्यानंतर कामात सुधारणा न झाल्यानं गावकऱ्यांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन करून ही बाब निदर्शनास आणून दिली. या आंदोलनाची दखल घेत बांधकाम विभागाचे सदर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असून याबाबत राष्ट्रवादीनं ठिय्या आंदोलन पुकारलं आहे. दर्जेदार काम सुरू न झाल्यास गावकऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी दिला आहे.
अकोट लोहारी रोडचे निकृष्ट दर्जाचे होत असलेल्या कामाबद्दल आम्ही आज इथं आंदोलन करायसाठी आलो होतो. अकोट लोहारी रोडचे काम एकदम निकृष्ट दर्जाचे होत आहे. यांना आम्ही अधिकाऱ्यांना वारंवार यांच्या लक्षात आणून दिलं, यांना सांगितलं, तिथं स्पॉटवर जाऊन त्यांना दाखवलं, तरीसुद्धा त्यांनी ते स्पॉटवर गेल्यानंतर ते फक्त त्यांनी म्हटलं की बुवा त्या ठेकेदाराला की बुवा तुम्ही हे हे मटेरियल वापरू नका. आम्ही तिथून निघून गेल्यानंतर ते परत मटेरियल वापरत होते, त्यामुळे आम्ही ते कामच पूर्णतः बंद केलं होतं. त्यांना आमची मागणी होती की बुवा हे मटेरियल तुम्ही इथून घेऊन जा, दुसरं मटेरियल चांगलं आल्याशिवाय तुम्ही काम चालू करू नका, असं त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी पूर्णतः कामच बंद करून टाकलं. तिथून त्यांचे जे मशिनरी वगैरे जे होते ते ते परत घेऊन गेले. तर तरी अजूनपर्यंत काम त्यांनी चालू केलं नाही. त्यामुळे आम्ही आज इथं भजन आंदोलन केलं आणि इथं यांनी आम्हाला एक लेखी स्वरूपात दिलं की बुवा येत्या 3 दिवसात म्हणजे सोमवारी आम्ही आणि उत्कृष्ट दर्जाचे चालू करू, आणि जर का यांनी 3 दिवसात उत्कृष्ट दर्जाचे दर्जेदार काम चालू केले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.